मिशन समृद्धी ही ग्रामविकासाच्या क्षेत्रात CSR संस्थेप्रमाणे काम करणारी संस्था असून देशातील अनेक भागात 2016 पासून कार्यरत आहे. वर्धा जिल्ह्यात देखील 2023 पासून ही संस्था समाजाभिमुख कार्यात अग्रेसर असून मिशन समृद्धी प्रामुख्याने महिला सक्षमीकरण, शिक्षण, उपजीविका, आरोग्य, परसबाग, पोषण, जलसंधारण, पंचायत समुदाय सक्षमीकरण आणि नैसर्गिक शेती इत्यादी घटकांवर सक्रियपणे कार्य करीत आहे. याचाच एक भाग म्हणून मिशन समृद्धी अंतर्गत भारतीय स्वातंत्र्याचा उत्सव अर्थात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच अनुषंगाने देवळी तालुक्यात येणाऱ्या आणि मिशन समृद्धी अंतर्गत दत्तक असलेल्या बोपापूर, चिखली, आडेगाव, सरूळ या गावांमध्ये विविध स्पर्धेचे आयोजन संस्थेअंतर्गत करण्यात आलेले होते. मिशन समृद्धी या संस्थेचे देवळी तालुका प्रोग्राम कॉर्डिनेटर अतुल नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. जिल्हा परिषद शाळेत तसेच मोहन हायस्कूल सरूळ या गावांमध्ये स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व विद्यार्थी तसेच गावकऱ्यांना अधिक चांगल्या पद्धतीने समजून यावे यासाठी सदर स्पर्धा घेण्यात आली. स्वातंत्र्य लढ्यात आपले सर्वस्व त्यागणाऱ्या स्वातंत्र्यवीरांबद्दल व देशाचे संविधान निर्माते यांच्या जीवनाबद्दल महत्त्व कळून यावे यासाठी निबंध तथा चित्रस्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विविध स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. मिशन समृद्धीचे गाव पातळी पंचायत रिसोर्स पर्सन वनिता ढोणे बोपापूर, कविता बेलमकर चिखली, शुभांगी फुलझेले आडेगाव, किशोर इंगोले सरूळ यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रामकृष्ण बजाज कृषी महाविद्यालय पिपरी मेघे येथील विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना यावेळी मिशन समृद्धी अंतर्गत प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, ULAT TAPASANI news, Deoli.